मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा भविष्याचा जो निर्णय आहे हा 23 तारखेला होणार आहे. पाहू शकता तत्पूर्वी हे 10 दिवस जे आहेत ह्या 10 दिवसांचं नियोजन कशा पद्धतीने करावं, काय काय प्रक्रिया करावी याबाबत पाहू शकता महत्त्वाची एक छोटीशी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. आणि या अपडेटनुसार पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा आणि आदरणीय चाकूरकर साहेब यांच्यामध्ये आज कॉन्फरन्स कॉल होणार आहे आणि पुढची जी चर्चा आहे या संदर्भात नियोजन कशा पद्धतीने असावं एकत्रित याबाबतची ही चर्चा होणार आहे. तर यामध्ये चर्चा करून ते ठरवणार आहेत की पाहू शकता पुढचे जे 10 दिवस आहेत यामध्ये कशा पद्धतीने नियोजन जे आहे आंदोलन करायचं असेल तर कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे, अशा पद्धतीची चर्चा होऊन याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट डिटेलमध्ये ज्या मोठ्या अपडेट आहेत त्यासाठी सुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.